नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sangharsh Yoddha या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातील माझ्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अनेक दिव्यांग बांधवांनी कागदपत्रे पूर्ण करून सुद्धा नोव्हेंबर महिन्यात मिळणारे 2000 रुपये अजून मिळालेले नाही. या उलट या मागील महिन्यासारखेच फक्त या महिन्यातसुद्धा 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. आणि इथे सर्वात मोठा प्रश्न म्हणजे यात कसला दोष? पण तहसील कार्यालयात ज्या पद्धतीचा ऑप्शन असायला हवा तोच उपलब्ध नाही, त्यामुळे तुमची कामे तिथे अडकून राहतात. आणि आता परिस्थिती अशी आहे की आपल्यासमोर एकच शेवटचा पर्याय म्हणजे तो म्हणजे संघर्ष. आता एकत्र येणं खूप खूप गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना या व्हिडिओतून विनंती आहे की हे सगळं अन्यायकारक थांबवायचं असेल तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. मंत्रालयाच्या स्तरावर जे अधिकारी आहेत त्यांना जागं करणं खूप आवश्यक आहे. कारण काय झालं आहे की मागच्या महिन्यात 1500 रुपये जमा झाले म्हणून तुमच्याकडे कागदपत्र मागवली, तुम्ही पूर्ण कागदपत्र देऊन सुद्धा तहसील कार्यालयात जमा केली. तिथले अधिकारी म्हणाले काळजी करू नका, आम्ही तुमची पूर्तता करून तुम्हाला पैसे मिळतील. पण जेव्हा पैसे खरंच वाटले जाऊ लागतात तेव्हा तेच अधिकारी म्हणतात आमच्याकडे ऑप्शन नाही, अधिकारी नाही, पैसे वरून आले की तुम्हाला मिळवून देऊ. मग प्रश्न असा आहे की तुम्ही दिलेल्या कागदपत्राचं काय? किती पाठपुरावा त्यांनी केला? त्यांनी मंत्रालयाशी संपर्क साधला का? याचं उत्तर त्यांनाही माहीत नाही आणि तेच सर्वात मोठं दुःख आहे. तहसील कार्यालयाची जबाबदारी कुठे गेली? तहसील कार्यालयात याविषयी संबंधित विभागापर्यंत पोहोचणं ही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पण महाराष्ट्रातील एकही तहसील कार्यालयात या विषयावर भाष्य करताना दिसत नाही. तुम्ही कागदपत्र दिल्यावर फक्त एकच फाईलमध्ये जमा केली, बाकी पाठपुरावा नाही, जबाबदारी नाही, प्रयत्न नाही. भरपूर कार्यालयामध्ये केवळ KYC करून घेणे हेच काम होतं, परंतु KYC पूर्ण असली तर पैसे मिळालेच. मंत्रालय आधी सांगत होते की KYC झाली तर पैसे मिळणार, पण प्रत्यक्षात काय झालं की त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एकाही दिव्यांगाचे 2000 रुपयाचा हक्काचा पैसा खात्यात आलेला नाही. आणि आता महत्त्वाचं म्हणजे सामूहिक संघर्षाची. महाराष्ट्रातील जिथे जिथे दिव्यांग आहे सर्व तालुक्यातील बांधवांनी एकत्र यायला हवं. रिसर पत्र तयार केलेले पाहिजे. त्या पत्रावर तुमच्या तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांच्या स्वाक्षऱ्या असल्या पाहिजेत. हे निवेदन तहसीलदार कार्यालयात दिले पाहिजे. त्यांचा लिखित रिप्लाय घेता आला पाहिजे. हा रिप्लाय घेऊन मंत्रालयाच्या स्तरावर जायला हवं. कारण महाराष्ट्रातील कोणत्याही योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचते फक्त लढा दिल्यावरच. उपोषण, आंदोलन, निवेदन याशिवाय काहीही मिळालेलं नाही. राजकीय नेते निवडणुकीत व्यस्त, त्यामुळे तुमच्याकडे पाहायला वेळ नाही. म्हणून तुम्ही शांत बसलात तर तुमचं नुकसान होणारच.
प्रत्येक लाभार्थ्यांना तहसील कार्यालयात अर्ज दिला पाहिजे. त्या सर्व अर्जाचे एक संयुक्त निवेदन तयार केले पाहिजे आणि ते निवेदन दिले पाहिजे. सामाजिक न्याय विभाग, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे संस्थांना त्यांना जाणीव करून द्यायला हवी की आमची कागदपत्र पूर्ण आहेत, KYC पूर्ण आहे, तरी आम्हाला दिव्यांग योजनेत समाविष्ट केले जात नाही. तहसील कार्यालयात विचारलं की ऑप्शन नाही, अधिकारी नाही, इतकंच उत्तर मिळतं. मग तो ऑप्शन कधी येणार? हे थांबलेले 2000 रुपये कधी मिळणार? उत्तर नाही. म्हणून आता एकच मार्ग, संघर्ष. घरी बसून आता होणार नाही. तुमच्या परिसरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांना एकत्र करा, निवेदन द्या, पाठपुरावा करा. सरकारला आणि प्रशासनाला हे समजायला हवं, आम्ही दिव्यांग आहोत, कमकुवत नाहीत. या व्हिडिओची माहिती प्रत्येक दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचलीच पाहिजे. आपण सर्वांनी एकत्र आल्याशिवाय न्याय मिळणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की दिव्यांग बांधवांना शेअर करा.